Hampi माझ्या आयुष्यातील महाराष्ट्राबाहेरची पहिली ट्रिप. खूप ऐकलं आणि व्हिडिओजमध्ये बघितलं होतं hampi ला, पण आता ते स्वतःहून बघायची वेळ आली होती. दिनांक 7 जून 2025 रात्री 10 वाजता आम्ही ठाण्यावरून CSMT to Hospet he train पकडली.
हा एक 14-15 तासांचा प्रवास आहे. तर सध्या तरी वाजलेत 6 वाजलेत आणि अजून 6 ते 7 तास आम्हाला या ट्रेनमध्ये काढायचे.
खरं तर मुंबईवरून hampi ला जायला ही एकमेव ट्रेन आहे जी CSMTवरून रात्री 9 वाजून 20 मिनिटांनी सुटते, जी हॉस्पेटला तुम्हाला दुपारी 1 वाजेपर्यंत सोडते. तर हॉस्पेट स्टेशनला आम्ही 1:30 वाजेपर्यंत पोहोचलो. हॉस्पेटवरून hampi म्हणजे विरूपाक्ष मंदिर एक 13 किलोमीटरचं अंतर होतं. तिकडेच आम्ही आमचं होमस्टे करणार होतो. आम्ही ऑटो आणि हॉटेल आधीच बुक करून आलो होतो. मी त्यांचे डिटेल्स खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही तिकडे जाऊन चेक करू शकता. आणि मेन म्हणजे जो हॉटेलवाला आहे तो महाराष्ट्रीयन आहे, सो चेक करा. आपण कोणतंही कार्य सुरू करायच्या आधी गणपती बाप्पाला वंदन करून जसं सुरू करतो तसंच आम्ही आमच्या hampi ची ट्रिप या गणपती मंदिरापासून सुरू केली. सासवीकालू गणेश मंदिर. ही मूर्ती एकाच दगडात कोरली आहे. बाप्पाचा पोट मोहरीच्या दाण्यासारखे दिसून येते म्हणून कन्नडमध्ये सासवीकालू असं नाव पडलं. या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे या मूर्तीच्या जेव्हा तुम्ही पाठी याल तेव्हा तुम्हाला एक पार्वतीची मूर्ती दिसेल, जेणेकरून ते असं दिसतंय की त्या पार्वतीच्या मांडीवरती गणपती बाप्पा बसलेत. या मंदिराच्या जवळच आपल्याला आणखी एक गणेश मंदिर दिसून येते, कडेलेकालू गणेश मंदिर. हे मंदिर रॉयल फॅमिलीसाठी होतं. राजा महाराजा जेव्हा कोणत्याही कार्याला जात असत तेव्हा इथे दर्शनाला येत असत असं म्हटलं जातं. या मूर्तीची उंची 15 फूट आहे. ही महाकाय मूर्ती एकाच दगडातून कोरण्यात आली आहे. गणेशाचे पोट अशा प्रकारे कोरले गेले आहे की ते बंगालच्या हरभऱ्यासारखे दिसते. ही hampi तील सर्वात मोठ्या मूर्त्यांपैकी एक आहे.
दिवसाचा शेवट आम्ही हेमकुट पर्वतावर घालवायचं ठरवलं. जसं जसं पुढे घेत गेलो तशी तशी वेगवेगळे मंदिरं दिसू लागली. ही सगळी मंदिरं इसवी सनाच्या 9व्या ते 14व्या शतकात पर्यंत बांधण्यात आली होती. या टेकडीवर 35हून अधिक मंदिरं आहेत. बारकाईने मंदिर पाहिल्यावर आतील दगडांवर व रंगशिलेंवर काही खेळाचे प्रकार आपल्याला कोरलेले दिसतात. या पहाडावर 2 मजली दगडी द्वार मंडप दिसून येते. असं म्हटलं जातं की एकेकाळी या टेकडीवर सोन्याचा वर्षाव झाला. या टेकडीवरच आपल्याला मूळ विरूपाक्ष मंदिर दिसतं. मंदिराच्या अंगणात एक लहान तलाव आहे. हे छोटंसं मंदिर मारुतीरायाचं आहे. मंदिराच्या अंगणात एक लहान तलाव आहे.